नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडीवर. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा वर्षा मॅरेथॉन स्पर्धेत उत्कृष्ट सहभाग. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाची पाहणी करून कॉन्ट्रॅक्टरला धरले धारेवर. शिक्षक समिती शाखा खेडतर्फे विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. खेड येथील हनुमान मित्र मंडळ गोविंदा पथकाने नारळ फोडून केला दहीहंडीचा शुभारंभ. आणि खेड येथील मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी यांचा मनसेतर्फे सत्कार. सविस्तर वृत्त. कोकणात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या लायन्स ऑफ खेड सिटीच्या वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे नामदार योगेशदादा कदम यांनी प्रत्यक्ष धाव घेत उत्कृष्ट सहभाग नोंदवला. रन फॉर हेल्थ या संदेशासोबत खेडमधील मुकादम लँडमार्क येथून सकाळी सात वाजता सुरू झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेला जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. एक हजाराहून अधिक स्पर्धक या उपक्रमात सहभागी झाले होते. मंत्री योगेशदादा कदम यांनी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करत आरोग्यविषयक जनजागृतीसाठी अशा उपक्रमाचे विशेष महत्त्व अधोरेखित केले. चार वेगवेगळ्या गटामध्ये झालेल्या या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पुरुष, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच मान्यवरांसाठी खास गट ठेवण्यात आले होते. स्पर्धेदरम्यान वैद्यकीय सुविधा, पाण्याचे स्टॉल, एनर्जी ड्रिंक याची प्रभावी व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमात मंत्री कदम यांनी स्वतः धावून सहभाग घेतल्याने सर्व स्पर्धकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. त्यांनी मॅरेथॉन संपल्यानंतर उपस्थित आयोजक व सहभागींचे कौतुक करत लायन्स क्लबच्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, प्रोजेक्ट चेअरमॅन अनिल घनसाळ, प्रमुख प्रायोजक संशुद्दीन मुकादम, प्रवीण पवार, अविनाश दलवी, माणिक लोहार व इतर पदाधिकारी तसेच क्लब सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मॅरेथॉन आरोग्य जपण्यासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरणार असून पुढील वर्षांमध्येही अधिक व्यापक स्वरूपात हा उपक्रम राबवण्यात येईल, असे संकेत आयोजकांनी दिले. या स्पर्धेत एक किलोमीटर धावणे पुरुष गटात सार्थक भुवड, सार्थक डोईफोडे, शुभंकर चव्हाण, शिवम तांबड, श्रीराम गीते, स्मरण वाटेकर, अश्विन घोलप, तर महिला गटात रिद्धी दलवी, अंकिता मोदी, स्वरा जगदाले, स्वप्नाली घाटगे, फरीन खान, श्रेया पाटील. तीन किलोमीटर धावणे पुरुष गट सुजल बर्डे, अंश आगरे, प्रणय समेकर, सुश्रम डेबे, अर्णव धुळे, आरव सुर्वे, प्रिन्स मोरे, प्रतीक बडे, तर महिला गटात सिद्धी चिनकटे, तनिषा बुटाला, हेमगौरी कुलकर्णी, श्रेया पाटील. ज्येष्ठ नागरिक पुरुष गटात देवळेकर, कारवेकर, आप्पा मेहता, आबा निकम, गजानन जाडकर, विनायक वैद्य, भरत गोले तर महिला गटात सुनंदा निकम, मेहता, कांचन मोरे या यशस्वी स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि मेडल देऊन गौरवण्यात आलं.
नमस्कार, मी लायन्स क्लब उपाध्यक्ष लायन अविनाश दळवी. सर्वप्रथम मी आम्ही जी आ- आयोजित केली होती ला लायन्स क्लब ऑफ खेड सिटीने वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस जी आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेला जो खेडतील नागरिकांनी असो या जिल्ह्याभरातील नागरिकांनी असो, येथील आतील अधिकारी असोत, या येथील अ, ज्येष्ठ नेते मंडळी असो, त्यांनी जो जो सहकार्य दाखवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्याचा प्र प्रसार केला त्याला भरभरून प्रतिसाद लोकांनी दिला, खूप येऊन इथं आनंद लुटला, आम्हाला खूप खूप छान वाटलं त्याबद्दल. आणि ही स्पर्धा निरोगी आरो निरोगी आरोग्यासाठी, सामाजिक एकोप्यासाठी आणि लोकांचा एक आनंद द्विगुणित करण्यासाठी अ, क- आम्ही अ, भरवली होती आणि त्याचा आम्हाला खूपच अ, आनंद मी वाटतोय की लायन्स क्लब लायन्स क्लब खेड सिटीतर्फे पुन्हा एकदा मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो. आणि या राज्याचे गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांनी ह्या स्पर्धेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यासाठी त्यांचेसुद्धा खूप खूप आभार व धन्यवाद. असंच स्पर्धा आम्ही वारंवार घेत राहूया, असे सहकार्य <clears throat> मिळत अस मिळत राहील तर अशी आम्ही अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी भेटू लायन्स वर्षा मॅरेथॉनसाठी. धन्यवाद.
नमस्कार. रन फॉर हेल्थ या ब्रीद वाक्याअंतर्गत आयोजित केलेली वर्षा मॅरेथॉन जी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीनं आयोजित केली, आज यशस्वीरित्या संपन्न झाली आहे आणि लोकांनी दिलेला जिल्ह्याभरातून अ, अ, स्पर्धेला या सहभाग लाभला आम्हाला आणि य- स्पर्धा यशस्वी झाली. सर्व स्पर्धकांचं तसेच आम्हाला प्रायोजक आणि अ, राज्यमंत्री योगेशदादा कदम तसेच खेडवासियांचे आभार. धन्यवाद.
खेड दौऱ्यावर असताना गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाची पाहणी केली. नाट्यगृहाचे काम अंतिम टप्प्यात असून सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटनाचे आश्वासन दिले असता शेवटच्या टप्प्यातल्या कामाला कॉन्ट्रॅक्टरकडून हलगर्जीपणा होत आहे याची माहिती मिळताच गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी नाट्यगृहाची पाहणी करून कॉन्ट्रॅक्टरला चांगले तारेवर धरले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, शहर प्रमुख कुंदन सातपुते, सतीश चिकणे, खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, माजी सार्वजनिक बांधकाम सभापती अण्णा कदम, स्वप्नील सैतवडेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडंसं बाकी आहे, पण हे झाल्याशिवाय बोलतात तर ते येणार. तर बाकी जे आहे ते हा.
ह्याला तुम्हाला किती वेळ आहे अजून?
हे दोन चार दिवस जातील निव्वळ.
कशाला?
स्टेजला पॉलिश वगैरे कलर मारले नाही का, पेंटिंग चालू आहे.
चालू कधी होते पॉलिशिंग वगैरे?
आता तो कलर येणार आज मला तुमचं भेटत नाही, कुठंच भेटत नाही तुमचा कलर जो मारतोय तो तो पेंट
तो आमचा प्रॉब्लेम नाही आहे. कलर सुद्धा ही तुमची जबाबदारी आहे.
मागवला आहे, तो पण टाकलेला आहे ट्रान्सपोर्ट. तो पण मला आज निवांत भेटत नाही
मला उद्या हे काम नाही चालू झालं ना, तुम्हाला लक्षात ठेवा मग.
टाकलेला आहे.
आणि ह्याला ओनरला सांगा येऊन बसायला आता इथे, बरं की नाही? तर उद्या सुद्धा त्याला इथे आला ना, त्याला म्हणा सत्तावीस तारखेपर्यंत नाही हलायचं नाही इथून.
उंचावून छेड हाकाचं काम चालू आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेड आयोजित विद्यार्थी गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळा रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेड शाखेचे तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, राज्य ऑडिटर अंकुश भोपणे, जिल्हा ऑडिटर मस्के, पतपेढी संचालक सुनील दलवी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर, तालुका नेते शरद भोसले, पदवीधर शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनंत मोहिते, तालुका सरचिटणीस धर्मपाल तांबे, उपाध्यक्ष बबन साळवी, कार्याध्यक्ष अनिल यादव, कोषाध्यक्ष नवनीत गडशी, कार्यालयीन चिटणीस सुनील पांगुळ, परशुराम पेवेकर, शरद शिंदे, संतोष यादव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुणगौरव समिती प्रमुख शैलेश पराटकर, दिलीप यादव, शशिकांत भुवड, अमर चव्हाण, राजेश बागणे, निलेश कांदेकर, बाबूजी कडव, खेड तालुका मास्तर हेडू केकार, संजय गडाळे, नारायण शिलकर, दिनेश पवार, भरत बोडके, नितीन साळुंके, तुकाराम काताळे, विजय कासार, सतीश गजमक, गजानन पालांडे आदींनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष संतोष चव्हाण यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र शिंदे आणि नरेश ठोंबरे यांनी केले. यावेळी समितीच्या महिला प्रतिनिधी स्वाती यादव, दीक्षिता तांबे, दीप्ती यादव, शर्वरी भोसले, स्नेहल यादव, कल्याणी कासार, स्नेहल बामणे, लीना हरमळकर, अर्चना पालकर, नेहा देवरुखकर, सुजाता चाळके यांनी अथक मेहनत घेतली. खेड येथील हनुमान मित्र मंडळाने वैश्य हनुमान मंदिर येथे दहीहंडीचा नारळ फोडून शुभारंभ केला. यावेळी हनुमान मित्र मंडळाचे मीना शिकले, शैलेश गांगण, कुंदन सातपुते, प्रज्योत तोडकरी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि बाळगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि मुंबई गोवा महामार्गावर अपघातग्रस्तांचे जीव वाचवण्यासाठी तत्पर असलेल्या प्रसाद गांधी यांच्या सामाजिक कार्याचं मनसेकडून कौतुक करण्यात आलं. मनसेचे नेते अविनाश जाधव हे नुकतेच खेडच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी प्रसाद गांधी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्यांच्या सतत चालू असलेल्या मदत कार्याबद्दल विशेष गौरव व्यक्त केला. या कार्यक्रमास मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय आकाडे, नंदू साळवी, ऋषिकेश कानाडे यांच्यासह मदत ग्रुपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ मठ कशेडी येथे गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाचा लाभ खेड, पोलादपूर, दापोली, मंडणगड, महाड, माणगाव, chiplun आणि अखंड कोकणातून असंख्य स्वामी भक्तांनी घेतला. यावेळी नियोजनाप्रमाणे सर्व कार्यक्रम स्वामी कृपेने निर्विघ्नपणे पार पडले. गुरुपौर्णिमेनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान मठाच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे खेड एस टी आगाराचे आगार प्रमुख रणजित शिर्के यांचा देखील सन्मान करण्यात आला.
आगार प्रमुख शिर्के यांनी भक्तगणांची गैरसोय ओळखून खेड येथून कचेरी बंगला अशी गुरुपौर्णिमेनिमित्त एस टी बस सेवा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल भक्तांनी आगार प्रमुखांचे आभार मानले. सर्व उपस्थिती भक्तांनी स्वामी प्रसादाचा लाभ घेतला. याचबरोबर बातमीपत्र संपलं. धन्यवाद.